आज स्मार्ट ग्राम अर्थात स्वर्गीय RR आबा स्मार्ट ग्राम पुरस्कार योजना या योजनेची पाहणी करण्याकरिता आम्ही इथे उपस्थित झालो होतो. या ग्रामपंचायतीने केलेले विविध कामं स्वतः आम्ही डोळ्यांनी आज पाहिले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम हे ग्रामपंचायतीने केलेली आहे. यामध्ये विशेषतः आपण जिथे सद्यस्थितीत आहोत हे गार्डन असेल, या गार्डनमध्ये बनवलेली व्यायामशाळा, विविध आकर्षक पेंटिंग आहेत, त्यासोबत संगीत एक शाळा छोटीशी त्यांनी सुरू केलेली आहे. त्यासोबतच ग्रामपंचायतीमध्ये सर्व CCTV यंत्रणा सुसज्ज असं सर्व गावाची व्यवस्था, त्यासोबत मोठ्या प्रमाणावर शेवगा आणि इतर वृक्षांची लागवड मोकळ्या जागेमध्ये केलेली आहे. यासोबतच बाजारओट्यांची उभारणीसुद्धा केलेली आहे आणि अशा अनेक विविध योजना आणि गावाला विकसित करण्याचा प्रयत्न या गावाने केलेला आहे. त्या गावाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. गावचे सर्व नागरिक, इथले सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, त्यासोबतच ग्रामविकास अधिकारी या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि असंच कार्य इथून पुढे सुरू ठेवावं आणि जरंडीचा आदर्श संपूर्ण जिल्ह्याने नव्हे तर राज्याने घ्यावा अशा शुभेच्छा मी त्यांना देतो.